कलर देऊन झाला का घराला?
कलर दिलेला दिसत नाही का आता तुला? घरातच बसली ना तू.
दाराला कोण द्यायचं?
हा, दाराचं काय एवढा विषय तवा दाराचा नंतर.
पोरांनी सांडल्यावर देता का? मी एवढं पैसे खर्च करून आणलेलं.
तू काय र असं काय कलर आणलाय? फक्त मी सगळं बघतो घराचं, मी सगळं हे करतो. हा हा, उपकार केलं म्हणजे?
का आमच्यावर उपकार केलं काय? मग
सगळं मी कलर मारलाय, सगळं हे केलंय आणि तू काय केलं? तू काय करते मला सांग, काय करते? लय रुबाब करते माझ्यावर.
कलर आणून कोण दिलाय?
हा, कलर काय?
कलर आणून कोण दिलाय?
हा, मग कलर आणला म्हणून काय लई झालं का?
मग
मारलाय मी.
हा, मारलाय मी.
मग कोणी मारलाय?
दाराला का मारला नाही?
आता तुला सांगितलं ना, आता दाराचं काय एवढं महत्वाचं नसतंय, दाराला नंतर मार.
माझ्यासाठी महत्वाचा आहे म्हणून तर मी आणलंय ना.
दाराला काय नुसते रुबाब करते माझ्यावर, नुसते हे कर ते कर. काय गडीबिडी ठेवला काय? का कामाला ठेवलंय मला तू?
हा, कामाला कामाला ठेवलंय, काय केलंय?
मग कामाला ठेवलंय?
हा.
होय होय, कामाला ठेवलंय का?
हा, कामाला ठेवलंय.
हा का?
हम्म.
हा, तू काय लय मोठी महाराणी झाली काय मग?
आमदारी नाही, महाराणी नाही.
होय, लय काम करते म्हणून लय रुबाब करायला लागली. हा
हा मग
तुला खरं खरं सांगतोय मी, तू जर नीट निटकी जर राहिली न माझं काम ऐकत राहिली तर तू इथं राहायचं, नाही तर घराचा रस्ता धरायचा, कळलं का? तर हा
कोण राहणार नाही तुमच्यापाशी. चला बघा कुठली बघायची ती.
हा मग मग काय तुला मी मग तुझा तुझा रुबाब ऐकून घ्यायचा का मी?
काय मग? काम ना धंदा ना हरी गोविंदा. हा, घ्यायच लागतंय.
काय संबंध?
काय संबंध म्हणजे?
काय संबंध?
काम ना धंदा ना हरी गोविंदा.
हा मग म्हणून म्हणून तुझा रुबाब ऐकून घेऊ का मी?
हा.
होय, हा चांगलं आहे गाड्या. का चांगलं आहे मग तुझा रुबाब ऐकून घ्यायचं म्हणले की.
चांगलाय म्हणजे?
बघा मित्रांनो कसा रुबाब करते, दाखवते मला रुबाब. एवढी एवढीसा कलर आणून दिला की लगेच म्हणायला लागली कलर मारला. हा, तुझं पैसे नाही वाचवलं का मी मारायचं?
वाचवलं तर का माझ्यासाठी वाचवलं काय?
मग कोणासाठी वाचवलं?
तुम्हाला खायला लागतं म्हणून तुम्ही वाचवलंय.
हा मग तू काय खात नाही का?
मग काय?
तू काय वर्तवण करते का?
हा, मी वर तोंड करते.
मग
तुम्ही घालता ना तेवढं खायला मला.
हा मग काय करतोय?
काय करताय म्हणजे?
हा
मग कशाला बोलू नका, तुमचं काम आहे घालायचं आम्हाला खायला.
हा मग बोल, मग तू कशाला रुबाब करते माझ्या?
काय
मग
मग कोण करायचं?
रुबाब करायचंच नाही ना.
मला करायचं आहे ना.
<laughs> मग काय रुबाब कराय तू लग्न करून आली काय?
हा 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 हा
हा आ हा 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 काय हा टिकूर्ण गाड्या टिकूर्ण
हा. कोण राहते ते बघा मग. टिचर काय टिकून.
हा मग लय झालं, लय वैताग जर आलं ना, मी खरंच तुला मग हाकलून दे ना मग.
द्या.
हा.
बघा मग कुत्र्यासारखं कसं हाल होतंय ती.
होय, कशाने होणार आहे तो?
हा कळतंय मग बायको नसल्यावर काय होतंय ती.
काय नाही होत, सगळं व्यवस्थित होतंय.
हा सांग काय मग.
मी असं काय केलंय सांग बरं, तू एवढा रुबाब करती, सांग बरं, सांग की. होय आत.
नुसता त्या मोबाईल मध्ये बोट घालत बसता.
हा मग मोबाईल हे पाहिजे माणसाला.
पाहिजे म्हण तेवढा पुरता तेवढाच बघावं, काम बी करावं.
दुनियामध्ये काय चाललंय काय नाही मोबाईल मध्येच कळतं.
हा मोबाईल मध्येच कळतंय.
हा
24 तास बोट घालत बस म्हणलं नाही त्या मोबाईल वाल्यांनी.
चल मला चहा बनवून दे, चल हट!
बनवा नाही तर बसा तिकडं.
काय चहा बनवून दे रे, मला जायचे.
मी नाही बनवणार.
चल जाऊ का मग मी?
हा जावा.
कुठं जाऊ?
कुठं जायचे तिकडं.
जातो मस्त पैकी जरा फिरून फिरून येतो. हो.
हा या फिरून जावा.
जाऊ का? बघा परत म्हणशील की एकटाच गेले, मला नाही नेलं नाही
मग 10 जणांना घेऊन जाता का?
ना. परत म्हणशील तू की बाबा एकटेच गेले, मला नाही नेलं, असं परत म्हणशील तू. जातो मस्तपैकी गार्डनला फिरून येतो जरा.
हा जावा.
मस्तपैकी जातो पार्कमध्ये, गार्डनमध्ये मस्तपैकी फिरून येतो. परत म्हणशील ना तू नेलं नाही.
वळून वळून भोपळ्याच्या चौकात येऊन बसत जावा.
तर बघा मित्रांनो, आताच ऐकलं तुम्ही काय काय म्हणले, बरोबर आहे ना?
हा
हे नुसती रुबाब करते माझ्यावर. आता मी रुबाब करायचंच नाही.
कोणावर करायचं?
बरं मी ते जाऊ दे, आता मी चाललोय फिरायला. परत म्हणू नका की मला फिरायला नेलं.
17 वेळा त्याच बोलायचं आणि निघायचं मग.
परत तुम्हाला टोमणं मारते ना की मला नेलं नाही, नेलं नाही फिरायला.
आज जावा.
बघा
हा जावा.
तर चला मी आता फिरून येतो. काय बघते तशी?
आता
बघा तुला शेवटचं विचारतोय.
ए गप जावा म्हणलेलं समजत नाही काय एकदाशी? डोकं काय खात?
<laughs> बर ठीक आहे, ठीक आहे, चालतंय चालतंय, मी जातो. बर ठीक आहे. लयच बाबा आवाज वाढला आता, चला निघाव. Tata bye bye, tata bye bye.
हा बाय निघा.